तर आज आपण बनवते तांदळाच्या पिठाच्या कुरडया. तर आता इथे मी तांदळाच्या पिठाच्या कुरडया करण्यासाठी पीठ वापरणार आहे ना, तर ते कसं बनवलेलं आहे, तर तांदूळ आदल्या दिवशी पाण्यामध्ये भिजत टाकलेले आणि दुसऱ्या दिवशी स्वच्छ धुवून ते वाळवलेत आणि नंतर ते दळून आणलेले. दळताना अगदी बारीक नाही दळलेले, थोडेसे भरडच ठेवलेले आहेत, जेणेकरून ते पीठ असं छान असं शिजलं जातं आणि फुलतं असं. म्हणजे खार आपण जर कुरडई केली ना तर ते छान अशी फुलते. तर इथे दीड पायली पीठ घेतलेले आहे बादलीमध्ये, छान असं ते घाटून घेतलेले पाणी टाकून, म्हणजे त्याची पेस्ट केली. आणि हे पातेले अडीच पायलीचा तांदूळ भात होतो ना, एवढं मोठं हे पातेले. तर याच्यामध्ये आपण पापड खार टाकलेलं आहे, हिंग आणि जिरं आणि ओव्याची पूड टाकलेली. आणि आता हे छानपैकी असं उकळून द्यायचे. तर पहिल्यांदा म्हणजे हे साहित्य टाकू ना, आणि मीठ मीठ मात्र भरपूर प्रमाण, भरपूर म्हणजे थोडंसं खारट करायचं आपल्याला पाणी. पहिल्यांदा चाखून बघायचं आणि जरा थोडंसं खारट पाहिजे, कारण आपण जेव्हा याच्यामध्ये पीठ टाकू ना तेव्हा ते आळणी होतं, म्हणून थोडंसं थोडंसं खारट पाहिजे आपल्याला ते पीठ पाणी. तर आता इथे बघा थोडं मीठ कमी होतं म्हणून माझी जी मदतनीस आहे ना तिने ते परत टाकलेले. आणि कुठलंही हे काम करताना तर एकीला दोघी जोड असू ना तर हे छान असं बनतं, म्हणजे ते करायला आपल्याला सोपं पडतं. तर आता बघा ह्यातलं पाण्याचं छान असं उकळवा उकळून असं देणार, त्याला उकळी येऊन द्यायची आहे. आणि हे पीठही त्याच्यामध्ये गुठळ्या अशा पूर्ण काढायचे आहेत. तर इथे मी बादली घेतलेली आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारे हे पीठ पहिल्यांदा मिक्स करून घेतले, म्हणजे पाणी टाकून असं याची पेस्ट केली अशा प्रकारे, जेणेकरून त्या त्या पातेल्यामध्ये छान असं ओतता येईल. तर आता तुम्ही बघू शकता का ते आता हळूवारपणे असं हे त्या पाण्यामध्ये ओतायचं आहे. आणि मी इकडे ओतते ते पीठ आणि माझी जोडीदारीने ते घाटवते, म्हणजे खाली असं लागावं नाही ना म्हणून ते लाटण्याने घाटलायचं आपल्याला, आणि त्याचं स्पीड थोडंसं वाढवायचं आहे. पण एक काळजी घ्यायची की आपल्या दोघ दोघींच्या हातावर ते उडू शकतं, म्हणून हळूवारपणे ओतायचं पण आहे आणि घाटतंही पूर्ण ला असं पातेल्याच्या बुडापासून असं ते आपल्याला घाटून घ्यायचं, असं पूर्णपणे असं मिक्स करायचं आहे. तर इथे बघू शकता का थोडंसं पिठाचं घट्टसर आता होत आलेलं आहे. तर आता आपण याच्यावर थोडा वेळ झाकण द्यायचं आहे आणि गॅस मात्र स्लो करायचं आहे. गॅसपेक्षा चुलीवर केलं ना तर पीठ अगदी छान बनतं, अशा प्रकारे ते पीठ झालं पाहिजे. छान शिजल्यानंतर आता त्याच्या कुरड्या पाडून घ्यायचे. तर असा साच्याच्या साहाय्याने एकच फेरा देऊन ही छान अशी आता कुरड्या आपली बांधणार आहे. अगोदर थोड्या कुरड्या माझ्या जोडीदाराने टाकल्या आणि नंतर आता त्या राहिलेल्या पिठाच्या मी टाकून घेते. मात्र आपण कुठलंही वाळवण केलं ना तर ते अगदी कडक उन्हामध्ये असं वाळवावं लागतं. तर अशा प्रकारे आता ह्या, आणि ही कुरडे टाकताना कॉटनचा पण कपडा वापरायचा आहे, जेणेकरून आपल्याला ती वाळल्यानंतर पाणी मारून छान असं काढता येईल. आणि करताना पण ह्या सकाळीच करायचे आहेत, म्हणजे धूळ वगैरे सकाळी वारा जास्त नसतो ना, मग छान असं ते सुकल्या वगैरे जातात, म्हणजे कचरा वगैरे काही उडत नाही. आणि त्या कोंडोऱ्या, हे तांदळाच्या पिठाच्या मिरगुंटी आणि आता ह्या कुरड्या आपल्या टाकून झाल्या आहेत. आता एक दोन उन्हामध्ये छान अशा वाळवून द्यायच्या आहेत आणि काढताना आपण बाजूच्या साईडने पाणी मारून नंतर त्या काढतो आणि परत वाळवल्या जातात त्या. तर एवढ्या दीड पायलीच्या एवढ्या अशा ह्या कुरड्या झालेल्या आहेत.
तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि अशा प्रकारे एकदा कुरडई नक्कीच करून बघा. चला मग परत भेटू.